हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण आपले रोजचे प्रॉब्लेम्सबद्दल बोलूया. अहो, कित्येक वेळेला काय होते, काहीतरी घर म्हटल्यावर चॅलेंजेस येतात, प्रॉब्लेम्स येतात. मग काय करायचं आपण? म्हणून डिप्रेशनमध्ये जायचं का? वाईट वाटून घ्यायचं का? दुःखी व्हायचं का? रडत बसायचं का? नाही. त्या प्रॉब्लेमबद्दल विचार करत बसायचं का? नाही, मुळीच नाही. आपण तो प्रॉब्लेम कसं सॉल्व करायचं, कसं टॅकल करायचं, ह्याच्यावर आपण आपलं मन पूर्ण केंद्रित करायचं. असं झालं म्हणून दुःख करत बसायचं नाही. असं झालंय आतनं हेतनं आपण कसं बाहेर पडू. त्यामुळे पहिलं जे काही चॅलेंजेस आले, घर म्हटल्यावर काही होते, एका दिवस पाणी लवकर येत नाही, एका दिवस तुम्हाला उठायला उशीर होतो आणि असं काही होऊ शकते रोजच्या जीवनात. म्हणून कधी त्या प्रॉब्लेमवर आपण कॉन्सन्ट्रेट करायचं नाही. मग आपण कुठे कॉन्सन्ट्रेट करायचं? आपलं पूर्ण लक्ष आपण तर प्रॉब्लेम कसं टॅकल करायचं, कसं सॉल्व करायचं ह्याच्याकडे लक्ष केंद्रित करायचं. आता कित्येक वेळेला आपण काहीतरी विचार करतो असं असं करायचं म्हणून, पण तर सगळं फ्लॉप होऊन जाते. मनानं ठरवतो असं करायचं तसं करायचं, एकदम फ्लॉप होते आपला विचार. तो काही आपण विचार केल्यासारखं काही घडत नाही. मग अशा वेळी काय करायचं? शांत बसायचं, मेंटली पॉज घ्यायचं. मेंटली पॉज घ्यायचं म्हणजे रेस्ट घ्या. रेस्ट कशाला घ्यायचं? थिंकिंगला रेस्ट घ्यायचं. रोजची कामं करा, पण मनात तो विचार आणू नका. बिलकुल विचार करायचं नाही. शांत ठेवायचं, मनाला शांत ठेवायचं. ओके, मी करायचं ठरवलं होतं पण झालं नाही, मी प्रयत्न केले पण सगळं फ्लॉप गेलं, जाऊ देत. पण मनानं शांत राहायचं, रोजची कामं करत राहायचं.
आणि सगळ्या गोष्टी आपले कंट्रोलमध्ये नाहीत हे आपण मनाला खात्री द्यायची. आपल्याला वाटत असते आपले मुलांना इंजिनिअरिंगलाच ॲडमिशन घ्यावी असं, त्यांना इंजिनियरच व्हावं, प्रयत्न करतो, तो पण प्रयत्न करत असेल, पण इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळत नाही. म्हणून काय करायचं? दुःखी व्हायचं का? नाही. दुसरा मार्ग बघायचा आणि एवढं लक्षात ठेवायचं, सगळ्या गोष्टी आपले कंट्रोलमध्ये नाही आहेत. सर्व काही आपण म्हणतो तसंच होईल असं नाहीये, हे आपले मनाला सांगा. आणि कित्येक वेळा हे लक्षात ठेवा, तिथे ॲडमिशन मिळाली नाही, ठीक आहे, चांगल्यासाठी असेल, दुसऱ्या क्षेत्रात त्याचं खूप भरारी मारणार असेल तो, म्हणून झाला असेल असं, त्यामुळे त्याच्यावर दुःख करत बिलकुल बसायचं नाही. आणि सेल्फ टॉक करायचा अशा वेळी, मी अमुक करते, माझ्याकडे पवर आहे आणि माझं will पॉवरवर विश्वास ठेवायचा, तर माझी डेस्टनी बनवणार आहे. सेल्फ टॉक करायचं, स्वतःला धीर द्यायचा. No doubt motivational speakers, motivational books हे तुम्हाला धीर देतात, पण कधी असं काही प्रसंग घडला ते वेळेला तुम्ही एकदम गळून पडल्यागत होता, तेव्हा तुम्ही तुम्हाला त्या मोमेंटला धीर द्यायला पाहिजे. का म्हणजे तेव्हा काही तुम्ही मोबाईल उघडून ओके कोणाचा हे चांगला टॉक बघूया असं नाही होत. तेव्हा मोटिवेट स्वतः करावं लागते. म्हणून तिथे तुमचं will power is your motivator. Will पॉवरला सांगायचं, यो माझ्याकडे ताकद आहे, मी करू शकते, मी हेतनं बाहेर पडू शकते. आणि तुम्हाला कुठलाही पेन असलं, दुःख असलं, म्हणजे शारीरिक असलं, ते जे काही औषधोपचार पाहिजे तर करायला पाहिजे, पण कित्येक वेळेला मानसिक दुःख पण आपल्याला येते. अशा वेळी आपण काय करायचं? देवावर विश्वास ठेवायचा.
फॉर एक्झाम्पल, तुम्हाला फक्त 100 रुपयाची अपेक्षा असेल, पण देवाला तुम्हाला 1000 रुपये द्यायचे आहेत, म्हणून तिथे तुम्हाला तर तुमचं काम झालं नाही आणि दुसरं काम तुम्ही करणार का? देवाला तुम्हाला अजूनही काहीतरी मोठं द्यायचं आहे. आणि बरेच वेळेला हे घडते बरं का. मी सांगितलेलं आहे तुम्हाला माझ्या ओळखीचेच एका बाईंची गोष्ट. पूर्वीचे काळी, म्हणजे आता रिटायरमेंट पण झाले त्यांचं. B.Ed झाल्यावर त्यांच्या सगळ्या मैत्रिणींना नोकऱ्या लागल्या, फक्त तिला एकटीला नोकरी लागली नाही. मग तिनं काय केलं, ओके नोकरी लागली नाही, M.Ed करूया. M.Ed केली. M.Ed केल्यावर त्याच B.Ed कॉलेजवर ती लेक्चरर म्हणून जॉईन झाली. मग तिनं PhD केलं, मग ती तिथेच प्रिन्सिपल म्हणून जॉईन झाली. म्हणजे तेव्हा तिला B.Ed झाल्यावर कुठेही नोकरी लागायची ते ती आमच्या सगळ्यांसारखीच हायस्कूल टीचर म्हणून रिटायर झाली असती. नाही, तेव्हा तिला तिथे कुठेही, कुठल्या शाळेत कुठेही नोकरी लागली नाही. म्हणताना तिनं M.Ed करायचं ठरवलं आणि M.Ed केल्यावर ती कॉलेज लेक्चरर म्हणून B.Edला शिकवायला लागली आणि कालांतराने PhD केली आणि त्याच कॉलेजवरती प्राचार्य प्रिन्सिपल म्हणून रिटायर झाले. त्यामुळे झाली ती. त्यामुळे असं काहीतरी देवाचे विचार असतात. तुम्ही 100 रुपये मागता, देवाला तुम्हाला 1000 रुपये द्यायचे आहेत, हा विचार करा. आणि फिजिकल फिटनेस, मेंटल फिटनेस हे सगळं पाहिजे. फिजिकल फिटनेस तुम्हाला माहीत आहे, तुम्ही काही तुमचा व्यायाम वगैरे करता. मेंटल फिटनेसला मेडिटेशन करा, ब्रीदिंगवर फोकस करून हे करा, म्हणजे ते विचार डोक्याला येऊ देऊ नका. आणि हे सगळं करत असताना self improvement is very very important. त्यामुळे तुमचे प्लस पॉईंट्स बघा, तुमचे जे काही काम करता ते तुम्ही इम्प्रूव्हमेंट करा आणि पुढे पुढे जावा. शिकत असला तर आणि शिका, काही करा. जरा ओढाताण होते मला माहीत आहे, ओढाताण झाली तरी पुढे त्यातनं आपल्याला खूप फायदा होतो. त्यामुळे सेल्फ इम्प्रूव्हमेंट करा. कधी आहे तिथे थांबू नका. कोणी कुठल्याही वयाला, कुठल्याच वयाला, इवन तुम्ही 60चे व्हा, 70चे व्हा, 20चे असा, सेल्फ इम्प्रूव्हमेंट करत राहायचं शेवटचे क्षणापर्यंत.
आणि काय करायचं? बिझी राहायचं. काम नसलं का नाही, काम शोधून काढायचं. हो, कपाट आवरायचं असते, कुठल्या खोल्या साफ करायच्या असतात, घरात सुद्धा काम शोधून काढा आणि बिझी राहावा. आणि आपले पॅशनचे मागे लागा. इवन तुम्ही गृहिणी असाल तरी तुम्हाला बिझनेसची आवड आहे. कितीतरी लेडीज बघते मी घरात साड्या ते ह्याचं व्यवसाय करतात, ब्युटी पार्लरचं करतात. काही तुमचे आवडीप्रमाणे शिक्षण पाहिजे असं नाही. शिक्षण नसणारे सुद्धा किंवा कमी शिकलेले सुद्धा शिकलेल्यांपेक्षा खूप पुढे जातात. फक्त तुम्ही तुमचे पॅशन प्रमाणे पुढे जात जावा. आणि असं तुम्ही करत गेलात का नाही, तुमचं सेल्फ कॉन्फिडन्स पण वाढत जाते. आणि तुमचे सेल्फ कॉन्फिडन्स वाढल्यावर तुम्ही मुलांना सुद्धा त्यांचं सुद्धा कॉन्फिडन्स वाढवू शकता. आणि एक महत्त्वाचं म्हणजे अशा वेळी जेव्हा तुम्ही दुःखी असता तेव्हा stillness of mind very very important. म्हणजे मन शांत ठेवायचं. मनाला म्हणायचं yes I can control. Hypnotise करतात का नाही, इथे स्वतःचं स्वतःलाच हिप्नोटाईज करायचं. एवढेसाठी सायलेंट बसा. आणि अगदी तुमच्या घरात शक्य झालं की घरात, देवळात जावा, गार्डनमध्ये जावा, कुठे जावा आणि अगदी सायलेन्स हे करा आणि स्वतःला शांत ठेवायला शिका. आणि एक लक्षात ठेवायचं, कोणी आपल्याला फार काही इम्प्रूव्ह करत नसतो, आपल्याला कोणी आपली उन्नती दुसरं करत नसते, आपलेच हातात आहे. आपण वर जायचं तरी खाली उतरायचं तरी सगळ्याला कारण आपण स्वतः असतो. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा आणि माझं काही भला बुरा काही असू देत, हे मीच करणं शक्य आहे ह्याच्यावर विश्वास ठेवा. बिलकुल ओव्हर थिंकिंग करू नका, विचार करत बसू नका, काही घडलेलं असू देत ओव्हर थिंकिंग बिलकुल करायचं नाही. आणि आपले सगळे निगेटिव्ह थॉट्सांना वाव द्यायचीच नाही. निगेटिव्ह थॉट्सांना म्हणायचं जावा, मला नाही तुमच्याशी डील करायचं, I don't want any negative thoughts within me.
आणि स्वतःचे वीकनेस फाइंड आउट करा. ते ओव्हरकम करायचे असले तर ओव्हरकम करा. नो डाऊट त्यातनं काही नुकसान नाही आहे असं असलं तर जस्ट नेग्लेक्ट करा. त्यामुळे कधी तुम्ही दुःखी झाला हो, प्रत्येकाला घडते, कधी एका वेळ येते अगदी आपण अगदी उदास होतो. असं उदास झाले वेळेला हे सगळे पॉइंट्स तुम्ही फॉलो करा. बघा चटकन तुम्ही कसं ॲक्टिव्ह बनतात. Have a nice day.